कोर्टामध्ये आज सिव्हिल मॅटरची माझी एक केस होती तो त्या सिव्हिल मॅटरच्या केससाठी आलो होतो त्या ठिकाणी आपली सर्व मंडळी आली आहे आणि रवी सपकाळे आमच्याकडे आला त्याचं अभिनंदन आहे स्वागत आहे त्याचं आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आहे भाऊ आणि जे काही असेल ते धीरे धीरे सर्व समोर येईलच आणि असं जे तुम्ही सांगितलं तशाप्रमाणे अजून खूप काही होणार आहे मग थोडंफार आहे अजून काही नाही मुंबई दिसून मला त्याची काही आयडिया नाही आहे पण पहिले तर काय आहे जे गेले आहे त्यांची तिकडे काय होणार आहे मला माहिती आहे प्रत्येक जण म्हणतोय भाऊ आमचा अध्यक्ष जोरात असेल झेंडा आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा पडतो भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धच आपला झेंडा राहील ना तिसरा काय तो आपला उमेदवार कोण काही ठरलेला आहे तिथं आता उमेदवार तर नगराध्यक्षासाठी जर म्हटलं माझ्या परिवारातलाच राहील सचिन हो हो आता सध्या एकंदरी पाहिलं तर दुसऱ्याची परिस्थिती कशी आहे की तुम्ही काय सांगा दुसरची परिस्थिती अत्यंत वाईट आहे फक्त थिएटर चालू आहे आणि थिएटरमधून अ वाटबी पैसे मारणे चालू आहे अजून काय सांगा